नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं जोरदार मोठं खातं उघडलंय. काय सविस्तर बातमी, स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. जिल्ह्यातील उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख आकाश कतोरे यांच्यासह उबाठा गटाचे 12 नगरसेवक व शेकडो कार्यकर्त्यांनी आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. उबाठा कार्यकर्त्यांनाही हाती भगवा झेंडा घेत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यात अहिल्यादेवी नगरचे माजी महापौर संजय शेंडगे, संभाजी कदम, बाळासाहेब बोरटे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे, सुरेश तिवारी, संतोष ज्ञानबाप्पा, बबलू शिंदे, संग्राम कोटकर, दत्तात्रय कावळे, परेश लोखंडे, संदीप दातरंगे, कैलास शिंदे यांच्यासह उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांचा मोठा समावेश आहे. याच पद्धतीने एकनाथ शिंदे यांचं मोठं खातं उघड झालेलं दिसून येत आहे. तर त्याच प्रमाणे एकनाथ शिंदे यांची ताकद आता दुप्पट झाल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदे यांची ताकद दुप्पट झाली का? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि आपलं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.